नाशिकमध्ये गेल्या दोन दिवसापासून सततच्या पावसामुळे गोदावरी नदीच्या पाणीपात्रात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. गंगापूर धरणावरून दोन हजार क्युसेसचा विसर्ग सोडण्यात आलेला असून प्रशासनामार्फत सतर्कतेचा इशारा दिला आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे नाशिकचे प्रतिनिधी प्रकाश धुर्वे यांनी.
राज्यामध्ये खरं तर दोन दिवसापासून संततधार पाऊस सुरू आहे. मुंबई पुण्यासह आता नाशिकमध्ये देखील दोन दिवसापासून संततधार पाऊस सुरू झाल्यामुळे आता आपण काही दृश्य रामकुंड परिसरातले दाखवतो. आता आपण आहे रामकुंड परिसरामध्ये. अ, ग खरं तर गंगापूर धरणमधून दोन हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सोडण्यात येणार आहे. आपण बघू शकतो या रामकुंड परिसरातील जे चक्रीकुंड असेल, रामकुंड असेल, जे छोटे मोठे मंदिर आहे हे आता आपल्याला पाण्याखाली पाण्याखाली दिसून येत आहे. आपण बघू शकतो ज्या ठिकाणी ज्या पार्किंगसाठी जे पर्यटक या ठिकाणी बघण्यासाठी येतात किंवा धार्मिक विधी करण्यासाठी येतात त्यांच्या गाडी या ठिकाणी पार्क केल्या होत्या. पाण्याची पातळी वाढल्यामुळे या ठिकाणी प्रशासनाकडून त्यांना अ, गाडी काढण्याचा प्रयत्न देखील दिसून येत आहे. या ठिकाणी संपूर्ण मंदिरं पाण्याखाली असल्यामुळे या ठिकाणी पोलिसांचा आणि अग्निशामक दलांचा या ठिकाणी जे छोटे मोठे टपरीधारक आहे या ठिकाणी काढण्याचा प्रयत्न दिसतो. आपण बघू शकतो या ठिकाणी चक्रीकुंड आहे. चक्रीकुंड आणि रामकुंड हे संपूर्ण मंदिर आता आपल्याला पाण्याखाली दिसून येत आहे. असंच जर पाऊस असेल तर पुन्हा गंगापूर धरणातून विसर्ग मोठ्या प्रमाणात होणार आहे. आपल्याबरोबर अ, या अग्निशामकचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत, अ, आपण देखील त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करू. अ, सर, काय सांगाल, पावसाची स सततधार सुरू आहे आणि आपण एक गाडी अडकली होती, ते कसे अ, अ, दोन गाड्या अडकल्या होत्या, कसा प्रयत्न केला आपण काढण्याचा?
दोन गाड्या अडकल्या त्यांनी. तो आपण दोर लावला त्यांनी, फायरच्या लोकांनी त्यांनी काढून घेतलं दोन्ही. एकदम चांगलं काम केलं त्यांनी, असं एकदम मस्त, एकदम नदीला पूर आला, पूर्ण पूर आलेला आहे नदीला. गंगे
सर, गंगापूर धरणातून किती सेक्स पाणी सोडण्यात आलेलं आहे?
गंगापूरचं किती धरण?
गंगापूर धरणातून दोन हजार क्युसेस पाणी सोडण्यात आलेले आहे आणि आता जी जे पासिंग एम एच पंधरा जी जे पंधरा या बाहेरगावच्या गाड्या होत्या, त्यांना पाण्याचा अंदाज नव्हता, त्यांच्या गाड्या पाण्यात अडकल्या होत्या.
दोन हजार दोन हजार
त्यांना आम्ही दोराने सुरक्षित स्थळी बांधून ठेवल्या होत्या. त्या लोकांचा आम्ही शोध घेतला आणि त्यांच्याकडनं चाब्या आणून त्या गाड्या सुरक्षित बाहेर काढून त्यांच्या ताब्यात दिलेल्या आहेत.
त्यांना ताब्यात देऊन टाकलं.
ते छोटे मोठे टपरीधारक आहेत या ठिकाणी, काय आव्हान करणार आहे तुम्ही?
छोटे मोठे जे टपरीधारक आहेत त्यांना आम्ही सूचना केलेल्या आहे आणि सूचनानुसार त्यांनी ते पालन करतायत. त्यांचं टपरीमधलं सर्व साहित्य व टपऱ्या ते आपण ते बाजूला घेत आहेत आणि जे नागरिक आहेत त्यांना पण आम्ही सूचना करतोय की बाहेरगावचे नागरिक आहेत, ते त्या दहाव्याच्या कार्यक्रमासाठी आलेले आहेत, अंड पिंडदानसाठी आलेले आहेत, त्यांना पण आम्ही सूचना करतोय आणि त्यांना आम्ही सुरक्षित स्थळी बाहेर जाण्यास सांगतोय.
आपण जे अग्निशामक दलचे जे अधिकारी आहेत यांच्याशी आपण आता चर्चा केली. जे छोटे मोठे टपरीधारक आहेत त्यांना देखील त्यांनी बंद करण्याचं आव्हान दिलेलं आहे. Marathi news world twenty four Nashik प्रतिनिधी प्रकाश दुर्वे.